प्राइस बघा, ना जास्त ना कमी, इक्वल. गरीबातला गरीब माणूस प्रोडक्ट वापरतो आपले. कशी प्राइस आहे? राईट प्राइस, पॅकिंग इंटरनॅशनल लेवलची, payout eighty one percentage. SunEdge का करावं? सनेजचं सात वर्षाचं ट्रॅक रेकॉर्ड आहे बुवा. चारशे पाचशे कोटीची कंपनी झाली सनेज. समज में आया? पे आउट कमिटमेंटच्या अगोदर भेटणार. प्रोडक्टचे डेमो होतात म्हणून सनेज कर. विश्वास नाही डेमोवर, रिझल्ट पाय. टाक युट्यूबवर सनेजचे रिझल्ट, रिझल्टच रिझल्ट भेटतील. त्याच्यावर विश्वास नाही, आमच्या चेक्स बघ, चेकची ग्रोथ बघ, त्याच्यावर विश्वास नाही. नाही, आमच्या मर्सिडीज बघ, त्याच्यावर पण विश्वास नाही तुला. बर, आमचे फंक्शन तरी बघ, बसायला जागा असते का तिथं? त्याच्यावर विश्वास नाही. साला अशोक तोडमलचा बारा वर्षाचा ट्रॅक रेकॉर्ड बघ, त्याच्यावर पण विश्वास नाही. आमचं स्पिरिच्युअलिटी तरी बघ, काय शिकवतोय आम्ही लोकाला? माफ करा, माफी मागा, दया करा, करुणा शिकवतोय, प्रेम करा, समजून घ्या एकमेकाला, आत्मा समजवतोय. मेल्यानंतर काय, का जगायचं, कसं जगायचं, कुठून आलो, दुःख का होतोय, हे तरी समज. आणि हे समजत नसेल ना तर सनेज तुझ्या लायकीचा विचार सोड, तू सनेजच्या आमच्या एका छोट्याशा लीडरच्या बोलण्याचा पण लायकीच नाही साल्या. सनेज पीव्ही पीव्ही शहात्तर सत्याहत्तर टक्के पीव्ही, मग कोणीच कंपनी देत नाही आज. प्राईस बघा, ना जास्त ना कमी, इक्वल. गरीबातला गरीब माणूस प्रोडक्ट वापरतो आपले. कशी प्राइस आहे? राईट प्राइस, पॅकिंग इंटरनॅशनल लेवलची, प्रोडक्टचे रिझल्ट इंटरनॅशनल लेवलचे, त्याच्यावर पीव्ही हायर लेवलचे. बरं, पीव्ही तर हायर आहेत, डिस्ट्रीब्युशन किती? Eighty one. P V पण, क्वालिटी पण, रिझल्ट पण, पीव्ही पण, आणि पे आउट एट्टी वन पर्सेंटेज. ए बाबा, जर कुठला नेटवर्किंग केलेला असेल तू लई दिवस, तर तू तुझी फॅमिली, मित्र, परिवार, पाच पन्नास लोक एकत्र येऊन स्टडी कर. महाराष्ट्रात, भारतात, दुबईमध्ये, इंग्लंड, लंडन, सिंगापूर, अमेरिकेचे प्लान. जर सनेज सारखा प्लॅन या जगात कुणाकडे असेल ना, चला अशोक तोडमल मुंडका कापून घेईन. शोध, एवढा खतरनाक प्लॅन आहे बॉस. आणि या प्रोडक्टसाठी मार्केट किती मोठे, बा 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 घराघरात त्याची गरज आहे. आपली पिढी आणि पुढची पिढी. ज्याला मला आल्यापासून आपले प्रोडक्ट आहेत. बाळ ज्याला मला आलं ना, गर्भवतीला पण प्रोडक्ट खाऊ घालू शकतो आणि दूध पाजायला शेतावरी खाऊ घालू शकतो. काय वाटतं, नारीप्रिया खाऊ घालू शकतो. बाळापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत प्रोडक्ट्स आहेत. असं मार्केट आहे आपल्याला सनेजमध्ये. किती मोठा मार्केट आहे सनेजमध्ये. प्रोडक्टची गरज घरोघरी आहे. दुसरं, आपल्या प्लॅनच्या पैशाची गरज कुणा कुणाला आहे? कुणा कुणा आहे मार्केटमध्ये?
ये मौका है बॉस. घोड़े को पानी तक लेके जा सकते, पिला नहीं सकते. समझ में आया? साला सचमुच अगर कुछ करना चाहते हो माँ बाप के लिए, बच्चों के लिए, परिवार के लिए, कुछ खुद के लिए, तो साला आज से पाँच दस पंद्रह सोलह घंटा नहीं, दिन में साला सौ सौ घंटा काम करने का टार्गेट लेकर उतरो बॉस. मग स्पिरिच्युअलिटी भेटते. आमचे लीडर्स बघा, आमचे ड्रेस कोड बघा, आमचे ब्रँड्स बघा, आमचं कल्चर बघा, आमचे पे आउट बँक स्टेटमेंट प्रमोट करतो आम्ही लोकांना. ये है SunEdge की यूएसपी पॉइंट, ये है SunEdge की यूएसपी पॉइंट. याच्यामुळं SunEdge नंबर वन लेवलला आहे. तर आहे का तयारी सनेजला करिअर म्हणून घेण्याची? करिअर म्हणून घ्यायचे आहेत, पैसे कमवायचे आहेत. बडा पैसा याद रखो, कान ओपन करा, बडा पैसा बडा टर्नओवर से आएगा. बड़ा पैसा और बड़ा टर्नओवर मतलब बड़ी और स्ट्रॉन्ग टीम. समझ में आ रहा है क्या? और बड़ी और स्ट्रॉन्ग टीम मतलब उसके अंदर मैक्सिमम एलओबी लेने वाले लोग. टाळ्या वाजल्या सकाळपासून. मोठं इन्कम घेण्याचे दोन पॅरामीटर आहेत. चेक करा तुमच्या टीम मध्ये किती लोक एलओबी घेतात. मॅक्झिमम लोकांनी एलओबी घेतले तर त्यांचे चेक मोठे निघतील आणि तुमचे पण चेक मोठे निघतील. लोकांचे चेक निघले नाही तर तुमचा चेक निघणार, तुम्ही सिक्युअर. पहिला पॅरामीटर एलओबी अर्नर मॅक्झिमम टीम मध्ये पाहिजेत तरच तुम्ही सिक्युअर आहेत. दुसरा पॅरामीटर, तुमचे किती लोक training, function, meeting, event attend करतात, चेक करा. हा पॅरामीटरमध्ये तुम्ही जर फेल असाल तर तुम्हाला इन्कम भेटणार नाही. आहे का तयारी? बरं, मोठी टीम तयार करायची, काय करावं लागेल? लोकाला घ्या, त्यांची ड्रीम बिल्ड करा. ड्रीम बिल्ड करणं म्हणजे त्यांनी सगळं सोडून एका ठिकाणी लक्ष घालणं, याला म्हणतात ड्रीम बिल्ड करणं. मिल्खा सिंग दुधासाठी पळला, नंतर कोटसाठी पळला, नंतर फोर्टी फाय फाईनची रेस सेकंदासाठी त्या टार्गेटसाठी पळला. टार्गेट पाहिजे, ठरवा टार्गेट. लोकांचे स्वप्न सेट करा, त्यांना आपले रिझल्ट दाखवा, आपले पैचेक्स दाखवा, आपल्या कार्स दाखवा, आपल्या लीडर लोकांचे एक एक दोन दोन तीन तीन कोटी कमवणारे काहीचे शॉर्ट शॉर्ट्स दाखवा. ड्रीम सेट झालं, झालं ड्रीम सेट. त्यांना आता चार गोष्टी शिकवा. ऐकायच्या कुठल्या? चार बेसिक स्टेप. पहिली, प्लान लर्न करा. मार्केटिंग प्लान लर्न होणं गरजेचं, नाहीतर तुमच्या छोट्या छोट्या चुकामुळे तुमचे मोठे इन्कम मिस होऊ शकतात. कोणाला कोणाला समजते? मार्केटिंग प्लान समजून घ्या. करा ना स्टडी. पंधरा पंधरा वर्ष शिकलात ना, सतरा वर्ष, काहीच पस्तीस चाळीस वर्षात पण कॉलेजला जातं येडं. मी विचार करतो आता काय करायचं कॉलेजला जाऊन. हा, इथं शिका, मार्केटिंग प्लान स्टडी करा. याच्यामुळं काय होईल, तुमची फार मोठी ग्रोथ होईल. पहिला पार्ट. दुसरा पार्ट, प्रोडक्ट अंडरस्टँड करा, शरीर अंडरस्टँड करा. दुसरा पार्ट, प्रोडक्टचे बेनिफिट, इंग्रेडियंट काय, ते कशावर काम करतात समजून घ्या एकदा. नुसतं हे ऐकून ते ऐकून ते ऐकून थोडा बिझनेस होईल, थोडा सेल होईल, पण अंडरस्टँड करा प्रोडक्ट्सला. थर्ड स्टेज काय? Basic step. सात बेसिक स्टेप आहेत आपल्या बिझनेसच्या, ऐकायच्या. पहिलं, use the product, share the product, list बनाओ, कॉल इनवाइट सीखो, प्लान दिखाओ, फॉलोअप करो और फिर रही सही शुरुआत करो. और फिर आठवा पॉइंट है सही structure, standard structure, right width आणि डेप्थ. जे पण टॉप अचिव्हर आहेत, मोठी इन्कम घेतात, त्यांचे स्ट्रक्चर प्रॉपर असतात. काय प्रॉपर असतात? हात वर करून बोला, काय प्रॉपर असतात? काय प्रॉपर असतात? तर आहे का तयारी स्ट्रक्चरवर काम करण्याची? हे बेसिक्स पॉईंट्स आहेत. आणि त्यानंतर show the plan. Plan understand करणं हा एक वेगळा पार्ट आहे आणि प्लान दाखवणं हा दुसरा पार्ट आहे. पैसे कमवायचेत, पैसे कमवायचेत. मी एखाद्या माणसाला जॉईन केलं तर मी पहिल्याच प्लानमधून टफ लव फिलॉसॉफी यूज करतो. ऐकायचं टफ लव फिलॉसॉफी? जिराफचं बाळ जन्माला आल्या आल्याच पडल्या पडल्याच आई लात घालते. ते बाळ म्हणतो मी काय केलं, आत गपचूप बसलो होतो, बाहेर आलं लाथ घालायला लागली. गर्भात होतो गपचूप खाऊ पिऊ घालत होती ना तू, पण चला आल्यानंतर मार खायला लागलो. बिझनेसमध्ये मी टफ लव फिलॉसॉफी यूज करतो. लात मारली, लात मारली, दोन तीन, ते म्हणलं लात खातंय, त्याला काहीच कळत नव्हतं. लात मारत होती आई, ते कटकस उठून बसलं. उठून बसल्यावर काय केलं, आईने त्याला चाटायला सुरुवात केली. त्याला वाटलं वा कम्फर्ट, आराम झाला. आईने पुन्हा लाथा घालायला चालू केलं. ती म्हणली का आई का काय, दोन चार लाथा मारल्या लगेच पळायला लागलं. मग आईने त्याच्या भाषेत त्या संग हसायला लागली, वा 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 वा. नंतर त्याने विचारलं, आई तू का मला का मारलं? म्हणली बाळा तू जर जमिनीवर असता तुला कोणी खाल्लं असतं, म्हणून तुला लाथा घातल्या. आता मी तुला आणलंय ना, माझ्याशिवाय तुला काम करावं लागेल बिझनेसमध्ये. नाही केलं ना तुला कोणी खाईन. लोकाला इंडिपेंडंट बनावं. नेटवर्क मार्केटिंग में जो भी काम डुप्लीकेबल होता है वही नेटवर्क मार्केटिंग है, बाकी कुछ नेटवर्क मार्केटिंग. जो भी प्लान आप दिखाओगे S S D formula use करो, short simple duplicable, short simple duplicable.